नमस्कार, Airavat News मध्ये आपलं स्वागत. शाळेतील वार्षिक क्रीडा स्पर्धा म्हणजे खेळाडू घडवणारी लिटमस टेस्ट असल्याचे मत सांगलीचे राष्ट्रीय तलवारबाजी खेळाडू पत्रकार डॉक्टर आदित्यराज घोरपडे यांनी व्यक्त केले. सांगली शिक्षण संस्थेच्या उद्योगरत्न वेलणकर प्राथमिक विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा उद्घाटन प्रसंगी प प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर घोरपडे बोलत होते. स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर घोरपडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व मैदान पूजन करून झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक राजाराम वनखंडे सर होते. यावेळी बोलताना घोरपडे म्हणाले, मोबाईल गेम्समुळे मैदानी गेम्सवर मुलांचं दुर्लक्ष झालं आहे. अभ्यास, खेळ, सकळ सकस आहार ही त्रिसूत्री काळाची गरज आहे. रोज एक तास मुलांनी मैदानावर खेळलंच पाहिजे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंना शासन नोकऱ्या देते. करिअरच्या विविध संधी खेळाडूंना उपलब्ध आहेत. यावेळी घोरपडे यांच्या हस्ते ध्वजपूजन, हनुमानाच्या प्रतिमेचे पूजन तसेच संविधान दिनानिमित्त संविधान पुस्तिका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वावरे मॅडम यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक अनुराधा आराधे मॅडम यांनी केले. पाहुण्यांचा परिचय ऐश्वर्या पाटील मॅडम यांनी करून दिला.
सिटी हायस्कूलमध्ये माझ्या खेळाला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला.
आभार गावित सर यांनी मानले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी स्वतः तलवारबाजी तलवारबाजी आपल्याला माहिती आहे का? किती लोकांना माहिती आहे? हात वर करा. सगळ्यांना तलवारबाजी माहिती आहे. हात खाली. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, प्रभू श्री रामचंद्र यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत ते आपल्या शाळेच्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आणि क्रीडा स्पर्धा आणि खेळ मंडळ ही प्रचंड उत्साह आपल्यामध्ये संचारला पाहिजे, यासाठी शरीरातील मरगळ, आळस सर्वप्रथम झटकून दिला पाहिजे. म्हणून सर्वांनी सावधानमध्ये बसायचं आहे. बरोबर वाटतंय ना बालमित्रांनो? आपल्यासारखाच मी देखील शाळेतूनच खेळाडू घडलेला विद्यार्थी आहे. काल मला अचानक मुख्याध्यापक हेमंत जोशी सर यांचा फोन आला की वनखंडे सरांच्या शाळेमध्ये एका कार्यक्रमासाठी तुम्हाला जायचं आहे. आणि त्यानंतर वनखंडे सरांनी देखील मला कॉल केला लगेचच की या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आहे आणि त्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मी क्षणार्धात त्या ठिकाणी सरांना होकार कळवला आणि या ठिकाणी आज मी उपस्थित झालेलो आहे. मला आपणाला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, इयत्ता दुसरीमध्ये असताना सांगलीतील एका सुप्रसिद्ध शाळेमध्ये म्हणजे आठवले विनय मंदिरमध्ये मी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्या सांगलीतील एका मोठ्या शाळेमध्ये इयत्ता दुसरीचे वर्ग शिक्षक म्हणून मला आज तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक असलेले राजाराम वनखंडे सर त्या ठिकाणी वर्ग शिक्षक म्हणून लाभले. एका विद्यार्थी प्रिय आणि उपक्रमशील शिक्षक म्हणून ज्यांची ख्याती आहे अशा वनखंडे सरांच्या मार्गदर्शनामुळे बालवयामध्ये अनेक संस्कार त्या ठिकाणी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना मिळाले. शिक्षणासाठी झटणारा, झिजणारा आणि झगडणारा उपक्रमशील शिक्षक म्हणून वनखंडे सरांची ख्याती आज सांगलीच्या शिक्षण वर्तुळामध्ये आहे आणि ते आपल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक पदाची जबाबदारी सांभाळतात. हा एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये आहे. खेळाबद्दल आपल्याला सांगायचं म्हणलं तर.